अमरावती पंचायत समितीच्या मीटिंगमधून BDO यांनी परिचालकांना हाकलून दिले, त्यामुळे परिचालकांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. अमरावतीच्या पंचायत समितीमध्ये आज परिचालकांची मीटिंग होती. त्यामधून अमरावती पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी आपला राग परिचालकांवर व्यक्त करून त्यांना रागावून हाकलून लावले. यानंतर या परिचालकांनी काम बंद आंदोलन सुरू केले असून गटविकास अधिकारी जोपर्यंत आमची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करू असा पवित्रा घेतला आहे.
संगणक परिचालक कैलास जाधव, ग्रामपंचायत कस्तुरा मोगरा येथील अमरावती जिल्हा अमरावती तालुका येथील माननीय BDO साहेब सुदर्शन तुपे साहेब यांच्या मिटिंगला आम्हाला बोलावले असता आम्ही सर्व केंद्रचालक तिथे मिटिंगला आलो होतो. परंतु साहेबांना आम्हाला अतिशय निकृष्ट दर्जाची जे वागणूक दिली आहे त्याबद्दल आम्ही संपूर्ण तालुका साहेबांवर नाराज आहोत. साहेबांनी आम्हाला डायरेक्ट मिटिंगमधून तुम्ही बाहेर निघून जा, बाहेर जा अशी या भाषेत आम्हाला बोलणे दिले आहे. त्याबद्दल आम्ही संपूर्ण तालुका अमरावती तालुक्याच्या वतीने संपूर्ण कामबंद आंदोलन पुकारत आहोत. जोपर्यंत साहेब आम्हाला पंचायत समितीच्या बाहेर येऊन माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण संगणक परिचालक कामबंद ठेवत आहोत.